फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये सुरू असलेल्या olympic स्पर्धेमध्ये भारतासाठी आणि खास करून महाराष्ट्रासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला. आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला मराठमोळा खेळाडू avinash Sable याने अंतिम फेरीत धडक मारली आहे. avinash Sable हा olympic मध्ये स्टीपल चेसमध्ये अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. तीन हजार मीटर स्टीपल चेसच्या अंतिम फेरीसाठी avinash Sable पात्र ठरला आहे. शाळेच्या कच्च्या रस्त्यांवरून अनवाणी धावण्यापासूनचा त्याचा प्रवास आज पॅरिसच्या ट्रॅकपर्यंत पोहोचलाय. पण यशाच्या या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठीचा त्याचा आजवरचा प्रवास सोपा नव्हता. महाराष्ट्राच्या या लेकाचा अंतिम सामन्यात पोहोचण्यापर्यंतच्या प्रवासाचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल करात का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
avinash Sable हा बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात असलेल्या मांडवा या लहानशा गावचा रहिवासी आहे. अविनाश साबळेचे आई वडील वीटभट्टी कामगार असल्याने अगदी बालपणापासून त्यानं गरिबी आणि संघर्ष अनुभवला. अविनाश हा तीन भावंडांमध्ये सर्वात मोठा असल्यानं अगदी खेळण्या बागडण्याच्या वयातच त्याला आई वडिलांच्या संघर्षाची जाणीव झाली होती. त्यामुळं त्यांच्या संघर्षाचं चीज करायचं हे लहानपणापासूनच अविनाशच्या मनात होतं. त्यासाठीच सुरुवातीला क्रीडा क्षेत्रात अपयश आल्यानंतर लष्करात भरती होण्याचा निर्णय अविनाशनं घेतला. त्यानंतर लष्करामुळेच पुन्हा अविनाशला नियतीनं पुन्हा एकदा शर्यतीच्या ट्रॅकवर परतता आलं. अविनाशला अगदी लहानपणापासूनच धावायची सवय लागली होती. सुरुवातीला गरज म्हणून सुरू झालेल्या धावण्यानं त्याच्या जीवनात छंदाचं स्थान मिळवलं. त्याची शाळा घरापासून अंदाजे सहा ते सात किलोमीटर अंतरावर होती. कधी कधी शाळेला उशीर व्हायचा म्हणून अविनाश शाळेत लवकर पोहोचण्यासाठी धावत जायचा. इतर मुलं पायी सायकलवर जायचे, पण अविनाशला मात्र धावायला आवडायचं. तेव्हापासूनच त्याला धावायची आवड लागली. शाळेच्या शिक्षकांची अविनाशला मोठी मदत मिळाली. शाळेतल्या शिक्षकांनी त्याचं धावणं पाहून मोठ्या वर्गातल्या मुलाशी शर्यत लावली होती. त्यात अविनाश जिंकला. हे पाहून अविनाशने या क्रीडा प्रकारात लक्ष द्यावं म्हणून त्याच्या शिक्षकांनीही प्रयत्न केले. शिक्षकांनी अविनाशला क्रीडा क्षेत्रात जाण्याचा सल्ला दिला आणि अविनाशनंही त्या दिशेनं प्रयत्न केले. तो सातवीत असताना क्रीडा क्षेत्रात जाण्यासाठी म्हणून महाराष्ट्र क्रीडा प्रबोधिनीच्या नैपुण्य चाचणीत सहभागी झाला.
या ठिकाणी प्रवेश मिळाल्यास मोफत शिक्षण मिळतं, शिवाय क्रीडा क्षेत्रासाठीचं प्रशिक्षण आणि संधीही उपलब्ध होतात. त्यामुळं शिक्षकांनी अविनाशला हा मार्ग सुचवला होता. अविनाशला या ठिकाणी प्रवेश मिळाला आणि ॲथलेटिक्ससाठी त्याची निवड झाली, पण तिथं अपेक्षित असं पुढं घडलं नाही. सुरुवातीला उंची कमी असल्यानं त्याला चांगली कामगिरी करता आली नाही. प्रबोधिनीनं त्याला दहावी नंतर आणखी चार वर्षांचा वेळ दिला, पण कामगिरीत सुधारणा झाली नाही. त्यामुळं अविनाशला प्रबोधिनीतून बाहेर पडावं लागलं. अविनाशनं क्रीडा क्षेत्रात जाण्यासाठी म्हणून प्रयत्न केले, पण सराव करत असताना त्याचं अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं. पुढे दहावी झाल्यानंतर मात्र आता आपण आई वडिलांना मदत करायलाच हवी असं अविनाशनं ठरवलं. अविनाशच्या वडिलांनी मात्र जमीन विकून त्याला शिकवायची तयारी दाखवली, पण त्याच्या मनाला ते पटत नव्हतं. त्यानं आपल्या काकाबरोबर गवंडी कामाला मजुरीसाठी जायचं ठरवलं, कारण तिथं दिवसाला शंभर रुपये मजुरी मिळणार होती. अत्यंत संघर्ष करत त्याने हे काम सुरू ठेवलं. अगदी बारावीला असतानाही सकाळी कॉलेज आणि दुपारनंतर मजुरी करत राहिला. पूर्ण वेळ येत नसल्यानं इतरांना मिळणाऱ्या दीडशे रुपयांऐवजी अविनाशला मात्र शंभर रुपये मजुरी मिळायची. बारावी पास झाल्यानंतर अविनाशच्या जीवनातलं सर्वात महत्त्वाचं वळण आलं ते म्हणजे लष्कर भरतीचं. मित्रांबरोबर अविनाशनंही लष्कराच्या भरतीसाठी प्रयत्न केले आणि त्यात तो यशस्वीही झाला. लष्करात भरतीसाठी निवड झाल्याचा आनंद अविनाशच्या संपूर्ण कुटुंबियांसाठी गगनात मावेनासा असा होता. जीवनाचं सार्थक झाल्याची भावना त्या सगळ्यांच्याच मनात होती. पण खरं तर ती अविनाशसाठी एक नव्या वेगळ्या जीवनाची सुरुवात होती. अविनाशनं अत्यंत खडतर प्रशिक्षण पूर्ण केलं आणि चार वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी ड्युटीही केली. पण दोन हजार पंधरामध्ये लष्कराच्या क्रॉस कंट्री शर्यतीच्या निमित्तानं अविनाश पुन्हा एकदा धावण्याकडे वळला. अवघ्या एका वर्षाच्या प्रशिक्षणाद्वारे राष्ट्रीय क्रॉस कंट्री स्पर्धेत तो पाचव्या स्थानावर आला. काहीही झालं तरी जिंकायचंच ही जिद्द अविनाशला लष्करात मिळाली आणि त्या जोरावर त्यानं यश मिळवायला सुरुवात केली. ड्युटीमधून वेळ मिळेल तेव्हा पहाटे तीन वाजता असेल किंवा दुपारी बारा वाजता तो थेट धावायला निघायचा. क्रॉस कंट्री स्पर्धेनंतर अविनाश पुण्यामध्ये आर्मी चॅम्पियनशिप स्पर्धेत सहभागी झाला होता. अविनाश या ठिकाणी सराव करत असताना स्टीपल चेसच्या स्पर्धकांबरोबर सराव करायचा. हा सराव करत असताना प्रशिक्षक अमरीश कुमार यांनी अविनाशला पाहिलं. अविनाशला पाच हजार मीटर किंवा दहा हजार मीटर स्पर्धेत धावायचं होतं, पण त्याची धावण्याची स्टाईल पाहून अमरीश यांनी त्याला स्टीपल चेससाठी प्रयत्न करण्यास सांगितलं. अमरीश कुमार यांनी अविनाशला प्रशिक्षण दिलं आणि त्याचं फळही त्यांना लवकरच मिळालं. दोन हजार अठराच्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये अविनाश साबळेनं तीन हजार मीटर स्टीपल चेस प्रकारातील तीस वर्षे जुना विक्रम मोडत नवा राष्ट्रीय विक्रम केला. भुवनेश्वरमध्ये झालेल्या या रेसमध्ये अविनाशनं एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील गोपाल सैनी यांच्यापेक्षा शून्य पॉईंट बारा सेकंदानं कमी वेळ नोंदवत आठ मिनिट एकोणतीस सेकंद अठ्ठ्याऐंशी मिली सेकंदांचा नवा विक्रम केला. त्यानंतर अविनाशनं तीन हजार मीटर स्टीपल चेस प्रकारात एक दोन नव्हे तर तब्बल नऊ वेळा नवीन राष्ट्रीय विक्रम करत अभूतपूर्व अशी कामगिरी करून दाखवली.
अविनाशनं दोन हजार एकोणीस मधील फेडरेशन कप आणि त्यानंतर दोहा इथं झालेल्या I A F world चॅम्पियनशिपमध्ये चांगली कामगिरी केली. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत अविनाशनं दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा सहभाग घेतला. दोहामध्ये झालेल्या एशियन ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये पहिल्याच प्रयत्नात रौप्य पदक जिंकत अविनाशनं भविष्यातील यशाची झलक दाखवून दिली होती. दोन हजार बावीस मध्ये बर्मिंगहम इथं झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत त्याची मेहनत कामी आली आणि त्यानं पुन्हा चांगली कामगिरी करत रौप्य पदकाची कमाई केली. या स्पर्धेत अविनाशचं सुवर्ण पदक हे अवघ्या शून्य पॉईंट शून्य पाच मायक्रो सेकंद म्हणजेच एका सेकंदाच्या पाचव्या भागा एवढ्या वेळेच्या अंतरानं हुकलं. राष्ट्रकुल स्पर्धेतलं भारताला मिळालेलं तीन हजार मीटर स्टीपलचेस प्रकारातलं हे भारताचं पहिलं पदक ठरलं. अविनाशला दोन हजार बावीस मध्ये अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. क्रीडापटूंना दिला जाणारा हा भारतातील दुसरा सर्वात मोठा सन्मान आहे. अनेक चांगल्या कामगिरीमुळे दोन हजार तेवीस वर्ष अविनाशसाठी आणखी खास ठरलं. सिलेसिया डायमंड लीग स्पर्धेतल्या कामगिरीनं अविनाशनं दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकची पात्रता मिळवली. या संपूर्ण स्पर्धेत अविनाशनं सातत्यपूर्ण कामगिरी करत स्टीपलचेसच्या अंतिम फेरीत धडक मारली. अशी कामगिरी करणारा avinash Sable पहिलाच भारतीय खेळाडू ठरलाय. आपला मुलगा देशाला गोल्ड मेडल मिळवून देईल असा विश्वास त्याचे वडील मुकुंद साबळे यांनी व्यक्त केलाय. भारतीय वेळेनुसार आज रात्री दीड वाजता या अंतिम सामन्याला सुरुवात होणार आहे. आज अविनाश अंतिम फेरीत खेळणार आहे. आता अंतिम सामन्यात avinash Sable कोणतं पदक मिळवतो याकडे कोट्यवधी भारतीयांचं लक्ष लागलंय. तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीतल्या या सुपुत्राविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि For the people news चॅनलला यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब, लाईक व फॉलो करायला विसरू नका.